C C N Marathi, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
चिखली शहरातील नागरिकांच्या सुविधेसाठी तयार होत असलेल्या आणि आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे प्रयत्न आणि पाठपुराव्यावर मंजूर झालेल्या विविध विकास कामांसह शहराच्या सौंदर्यात भर पाडणारे जिल्ह्यातील सर्वात मोठे असलेले स्वर्गीय दयासागर महाले सांस्कृतिक भवन, प्रशासकीय इमारत, रेस्ट हाऊस, नवीन इमारत तसेच अन्य प्रगतीपथावर असलेल्या विकास कामांची पाहणी चार एप्रिल रोजी करण्यात आली. या पाहणी दरम्यान विकास कन्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी शासकीय अधिकाऱ्यांना सुरू असलेल्या कामाबाबत काही मार्गदर्शक सूचना केल्या. या प्रसंगी शहरातील सर्व नेते मंडळी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिखली शहरामध्ये तीन मोठ्या भव्य वास्तूंचं निर्माण आपण करत आहोत. त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला सेवा देणारी प्रशासकीय भवन ही इमारत आहे. चिखली शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी कुठलंही व्यासपीठ त्या ठिकाणी नव्हतं, तर एक स्वर्गीय दयासागरजी महाले सांस्कृतिक भवनचं निर्माण आपण करत आहोत. आणि चिखली शहर हे आपलं मेन हायवेवरती आहे. जाता येता इथे बरेचसे लोक आपल्या सर्किट हाऊसला थांबतात, परंतु सर्किट हाऊसची अवस्था काय झालेली आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे एक चांगल्या पद्धतीचं सुसज्ज असं सर्किट हाऊससुद्धा इथं असायला पाहिजेत. त्या अनुषंगाने एक चांगल्या सर्किट हाऊसची सुद्धा निर्माण आपण करत आहोत. आणि या तिन्ही वास्तूचं जे प्रगतीपथावरती काम आहे ते पाहणी करण्यासाठी खरं तर आज आम्ही आलेलो होतो. तिन्ही कामं योग्य पद्धतीने चालू आहेत, कुठेही निकृष्ट काम सध्या तरी दिसलेलं नाही आहे. परंतु माझी विनंती आहे चिखलीकरांना, हे जे तीन कामं आपल्या सेवेसाठी आपण चिखलीमध्ये आणलेले आहेत, आपण एक जागरूक नागरिक म्हणून सुद्धा याच्यावरती लक्ष असू द्यात. कुठेही कामाच्या बाबतीमध्ये कोणाला काही आढळून आलं तर त्याची तक्रार आमच्याकडे करा. मुख्य आपला उद्देश आहे की या तिन्ही वास्तूंच्या माध्यमातून चिखली शहर असेल किंवा चिखली तालुक्यातील नागरिक असेल यांना सेवा देण्याचं कार्य त्या ठिकाणाहून होणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच सर्वांनी एक आपलेपणाची भावना ठेवून या तिन्ही वास्तूच्या संदर्भामध्ये योग्य वेळी योग्य वेळ वेळी त्या सूचना जर का केल्या तर नक्की त्या सूचनांवरती आपल्याला काहीतरी कारवाई करता येईल. आणि आपण बघतोय जे सांस्कृतिक भवन आहे, अतिशय उच्च दर्जाचं सांस्कृतिक भवन आपण चिखलीमध्ये करत आहोत. माझ्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा नसेल एवढं चांगलं सांस्कृतिक भवन आज चिखलीमध्ये येत आहे. तर त्या अनुषंगाने अजून त्यात दर्जेदार काय आपल्याला करता येईल याही सूचना आम्ही प्रशासनाला देत आहोत. रेस्ट हाऊसमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा काय काय देता येतील याच्यावरती सुद्धा आमची चर्चा त्या ठिकाणी चालू आहे.